माझे पाय तुझी डोई ऐसे करी गा भाक देई. पाहता तव उफराटे घडे तई भाग्य मोठे. बहु साधन मोलाचे यासी जोडा दुजे कैचे. नका अनमानू विठ्ठला तुका म्हणे धडा झाला. संत तुकाराम महाराजांनी पांडुरंगाकडून एक अपेक्षा ठेवली आणि ती अपेक्षा म्हणजे अशी की त्यांच्या मनातली इच्छा ते पांडुरंगांना बोलून दाखवतात की कशा प्रकारे पांडुरंग आणि ते संत तुकाराम महाराज हे दोघंजणं असले पाहिजेत. म्हणजे काय की पांडुरंगाची <clears throat> सेवा त्यांना व्यवस्थित करता यावी हा त्यांचा या अभंगामागचा उद्देश किंवा ही त्यांची खरी भावना. त्यांना असंही वाटते की भले इतरांना जगाला हे उलटं वाटू दे, उफराटं वाटू दे, परंतु त्या गोष्टीनं काहीच फरक पडत नाही, कारण ह्या गोष्टी माझ्या मनातल्या आहेत आणि ह्या गोष्टी खऱ्या माझ्या भक्तीच्या आहेत. कारण मी फक्त पांडुरंगा तुझ्यावर भक्ती करतो आणि तुझ्या भक्तीसाठी हा भक्त एवढी एक माफ अपेक्षा ठेवतोय आणि ती अपेक्षा ही तू पूर्ण करायला पाहिजेस. हे एक हक्कावाणी, एक हक्काच्या भाषेतून संत तुकाराम महाराज पांडुरंगाला विनंती करत असतात आणि ही विनंती देखील देव त्यांची ऐकणार, कारण संतांच्या महती एवढ्या असतात की संत हे आपलं जीवन कार्य समाजासाठी अर्पून नेलेलं असतं त्यांनी. त्यांनी कोणत्याच विषयासुखात किंवा ह्या बंधनामध्ये ते राहिलेले नसतात. सर्व गोष्टींना त्यागून हे पुढे चाललेले असतात, म्हणून ते संत असतात. माझे पाय तुझी डोई ऐसे करी गा भाक देई. संत तुकाराम महाराज पांडुरंगाला म्हणतात की देवा, माझे पाय आणि तुझे डोके अशी स्थिती असावी आणि ही स्थिती मला आवडते, अशी स्थिती आपली असावी. भलेही ते पुढे म्हणतात की पाहता तव उफराटे घडे तई भाग्य मोठे. भलेही हे जगाला किंवा इतरांना पाहताना उफराटे म्हणजे उलटे असेल असं वाटू दे, परंतु यामधून जे भाग्य आहे हे भाग्य अलौकिक आणि खूप मोठं आहे. या भाग्याची तुलना कशासोबतही करता येणार नाही. एवढं मोठं महु बहुमूल्य असं भाग्य या गोष्टीमधून मला घडल, कारण माझ्या डोक्या माझ्या पायावर तुझं डोकं विसावल आणि ही सेवा माझ्याकडून घडल. म्हणजे एक आपुलकीची भावना, देवाप्रती असलेली त्यांची श्रद्धा ही या वाक्यातून किंवा ह्या अभंगातून दिसून येते की बाबा देवा पांडुरंगा, तुझं डोकं जर माझ्या पायावर विसावलं म्हणजेच काय की माझ्या मांडीवर जर तू विसावलास तर मी मात्र स्वतःला धन्य पावल. हे जरी जगाला वेगळं उलटं वाटू दे, परंतु त्या गोष्टीचा काहीही फरक पडणार नाही, कारण असं जर घडलं तर मी मात्र माझं याला खूप मोठं असं भाग्य समजल. माझं काहीतरी ही भक्ती आहे आणि भक भक्ती सत्कर्मी लागली आहे असं मला वाटेल, कारण हे भाग्य कोणालाही मिळत नाही. जे खरंच ह्याच्यामध्ये भक्तीमध्ये असतात आणि देव त्यांचं ऐकतो त्यांनाच हे भाग्य प्राप्त होत असतं असं असं संत तुकाराम महाराज सांगतात. ते पुढे म्हणतात की बहुसाधन मोलाचे यासी जोडा दुजे कैचे. याचा अर्थ असा आहे की हे साधन खूप मोलाचे आहे आणि अशा ह्या मोलाच्या साधनाला दुसरी कशाचीच जोड येऊ शकत नाही किंवा या साधनाची जागा दुसरी कोणतीच गोष्ट घेऊ शकत नाही. त्यामुळं मला तुम्ही हे मी जे मागतो आहे हेच मला द्या, हे सोडून मला इतर असं काहीही नको, कारण याची सर किंवा याची जोड दुसऱ्या कशालाही येणार नाही. ते पुढे म्हणतात की नका अन मानू विठ्ठला तुका म्हणे धडा झाला. संत तुकाराम महाराज विठ्ठलाला म्हणतात की विठ्ठला, आता मी हे जे काही मागितलं आहे हे जाणीवपूर्वक आणि विचारपूर्वक मागितलं आहे, त्यामुळं या मागं माझा काहीतरी उद्देश आहे आणि ते म्हणजे तू मला मिळावास, मला भेटावास एवढाच माझा उद्देश आहे आणि म्हणून मी हे विचारपूर्वक ही गोष्ट मागितली आहे. या गोष्टीला तू आता नाही म्हणू नकोस, कारण माझा विचार झालेला आहे. या व्यतिरिक्त मला दुसरं आता काहीही नको, मला केवळ हीच गोष्ट पाहिजे आहे आणि म्हणून मला तू ती गोष्ट द्यावीस. म्हणजेच काय की मी तुला जे मागितलं आहे विठ्ठला ते मला तू द्यावंस. आता यासाठी तू हयगय करू नकोस, कोणतीही प्रकारची टाळाटाळ करू नकोस आणि यापूर्वी मला असा धडा झाला आहे त्याच्यामुळं मी आता सावधतेनं तुला मागत आहे. एवढी भक्ती आणि प्रेम हे देवावर संत तुकाराम महाराजांचं होतं. आपणही अशीच जर भक्ती आणि प्रेम देवावर, आपल्या श्रद्धेवर जर ठेवलं तर निश्चितपणे देव देखील आपलं ऐकल आणि आपल्या मागण्या खरंच पूर्ण करल. गरज फक्त प्रामाणिकपणे आणि सतोटीनं वागण्याची आहे आपल्याला. जय जय रामकृष्ण हरी.